हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आमची बच्चा पार्टी आणि आम्ही असे सगळेजण चाललो आहोत फिरायला. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि ही आहे आमची एक नवीन यूट्यूबर, तिच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे VN family. तर तुम्ही त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, VN family.
15 August आणि रक्षाबंधन अशी खूप मोठी सुट्टी एकत्र आल्यामुळे रूम अँड मॉम फॅमिली म्हणजे आमची फॅमिली अँड VN family म्हणजे माझ्या नणंदबाई आहेत त्यांची फॅमिली, आम्ही असे एकत्र फिरायला निघालेलो आहोत. आणि पाऊस पडल्यामुळे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं हिरवंगार वातावरण झालं आहे आणि खरंच खूप छान फ्रेश फील होत होतं अशा वातावरणामध्ये. आणि खरंच पावसाळ्यामध्ये असं थोडा पाऊस पडला आणि हिरवंगार झाल्यावर जी प्रवासाला मजा येते ती काही वेगळीच होती आणि खूप छान सुंदर असं मस्त वाटत होतं. तर सकाळी 10, 10:15च्या दरम्यान आम्ही निघालेलो आणि आता संध्याकाळचे 4:15 वाजलेले आहेत, सॉरी 4 वाजलेले आहेत आणि आता आम्ही पोहोचतच आहोत आणि कुठे आहोत ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आणि रस्ता तुम्ही बघू शकता किती वळणाचा आहे. तर इकडचे सगळे रस्ते मोस्ट ऑफ वळणाचेच आहेत आणि खूप छान वातावरण झालेलं आहे आणि प्रवासाला पण खूप मजा येत आहे.
आम्ही पोहोचले ज्योतिबाला आणि पूर्ण वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. बासुंदी चहा. इकडनंच कुठेतरी असेल ना, हे दिसतंय म्हणजे. दख्खनचा राजा माई अमाई. जेजुरीचा येल्लो तसा इकडचा गुलाबी ना गुलाब. रुमी खाली बघ, डॉग झोपलाय. मग कोण आहे? दख्खनचा राजा निधी.
चला.
आणि आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारातनं प्रवेश केलेला आहे. दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन मी आधी कधीच घेतलं नव्हतं. पहिल्यांदाच मी दख्खनच्या राजा ज्योतिबाचं दर्शन घेते. प्रवेशद्वारातनं प्रवेश केल्यानंतर दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता भरपूर अशी दुकानं आहेत विक्रीसाठी. सातारी कंदी पेढे आहेत इकडे. त्याचप्रमाणे बघितलं तर वेगळ्या प्रकारचे दिवे विकण्यासाठी आहेत. भरपूर खरेदी करायला भरपूर दुकानं दोन्ही बाजूला आहेत. आणि आता आम्ही चालतो आहे ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. आणि 15 ऑगस्टची सुट्टी असल्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे बरीच गर्दी होती मंदिरामध्ये.
आलो आहेत आणि 15 ऑगस्ट असल्यामुळे खूप गर्दी आहे. मला पूर्ण लाईन आहे सगळीकडे. इकडे पण लग्न झाल्यावर येतात काय?
आणि इथे एक झाड होतं, त्या झाडावर भरपूर पोपट होते. आणि पुढचं तुम्हाला मी शूट दाखवू शकत नाही, कारण मंदिरामध्ये बघितलं तर मोबाईल अलाउड नसल्यामुळे पुढचं शूट काही करता येणार नव्हतं. आणि आता आम्ही जातोय दर्शनासाठी.
आमचं दर्शन झालेलं आहे. माझ्या पण लागलंय सगळं. हे बघ. ए चला उभे राहा सगळे जरा.
हॅलो.
आता आलो आम्ही यमाई मातेच्या मंदिरात. ए बाबा बाबा आतमध्ये गेलाय. चलो, पुरातन मंदिर आहे.
तर आजचा दिवस हा बऱ्यापैकी थोडा प्रवासातच गेला आणि इथे आज आपण फक्त ज्योतिबा आणि यमाई मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडनं आता आपण जाणार आहोत रंकाळ्याला. रंकाळ्याची पाणीपुरी भेळपुरी फेमस आहे, तर तिचा मस्त असा आस्वाद घेणार आहोत. आणि आजचा प्रवासाचा दिवस इथे संपलेला आहे. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.